मनात आलं ते करून टाकायचं, तोंडात आलं ते बोलून टाकायचं, एक घाव दोन तुकडे करणारी मेष रास. या मेष राशीसाठी 2026 हे येणारं नवीन वर्ष कसं असणार आहे बरं? अहो, हे वर्ष मेष राशीसाठी टर्निंग पॉइंट सिद्ध होणार आहे. म्हणजे नक्की काय असं वेगळं घडणार आहे, काय विशेष घडणार आहे, काय सांगतंय ज्योतिषशास्त्र, चला जाणून घेऊया. मंडळी, 2026 हे नवीन वर्ष लवकरच सुरू होतंय आणि 2025 तर गेलं तसं गेलं, पण निदान 2026 तरी चांगलं जाणार आहे की नाही, काही महत्त्वाची कामं आमची होणार आहेत की नाही, या सगळ्याबाबत तुमच्या मनात उत्सुकता असेल तर हा व्हिडिओ तुमची मदत करणार आहे. कारण या व्हिडिओमध्ये तुमचं Career असेल, नोकरी असेल, त्याचबरोबर कौटुंबिक जीवन असेल, Love लाईफ अर्थात प्रेमजीवन असेल, वैवाहिक जीवन असेल, या सगळ्याबद्दल आपण 2026मध्ये नक्की काय घडणार आहे याचा आढावा घेणार आहोत. सुरुवातीला एकंदरीतच कसं असणार आहे 2026 ते बघूया. मेष राशीचे लोक तसे धडाडीचे असतात, पण तुमची धडाडी 2026मध्ये तुम्हाला लाभ करून देणार आहे. पैशाचा प्रवाह वाढेल, कुटुंबात स्थैर्य येईल, कामाच्या ठिकाणी सुद्धा तुमच्या ओळखी वाढतील ज्याचा तुम्हाला फायदा होईल, नवीन नाती निर्माण होतील आणि तुमच्यामध्ये लपलेली जी प्रतिभा आहे ना ती आता उजेडात येईल. अहो म्हणजे तुमच्यामधले जे स्किल्स आहेत, सुप्त गुण आहेत, त्याचा सुद्धा आता तुम्हाला फायदा होईल. एक एक करून आधी बोलूया. जानेवारी महिन्याबद्दल बोलायचं झालं तर फोकस सेट करणारा महिना असेल. या महिन्यात काहीतरी मोठा निर्णय, खास करून जॉब रिलेटेड, तुमच्याकडे असणाऱ्या प्रोजेक्ट रिलेटेड किंवा तुम्ही जिथे काम करताय त्या लोकेशन रिलेटेड तुम्हाला घ्यावासा वाटेल. जुनी अडकलेली कामंसुद्धा पूर्ण होतील. हलका थकवा जानेवारी महिन्यात असेल, पण हा पहिला महिना तुम्हाला चांगला इन्कम अर्थात तुमचं उत्पन्न चांगलं करून जाणार आहे असं म्हणायला हरकत नाही. फेब्रुवारी महिना तुम्हाला प्रेम आणि आत्मविश्वास देणारा महिना असेल. हा महिना रोमॅन्टिक, त्याचबरोबर तुमची पर्सनॅलिटी, तुमचं व्यक्तिमत्व खुलवणारा असणार आहे. जर तुम्ही सिंगल असाल तर कोणीतरी चांगली व्यक्ती तुमच्या आयुष्यात या महिन्यामध्ये येऊ शकते. कामातही ओळख मिळू शकते. 2026चा मार्च महिना तुम्हाला धावपळ करायला लावणार आहे, पण ती पॉझिटिव्ह धावपळ असणार आहे बरं का. म्हणजे या महिन्यामध्ये तुमचा प्रवास होऊ शकतो, खास करून ऑफिसचं थोडं प्रेशर असेल, घरातल्या जबाबदाऱ्यासुद्धा वाढतील, पण प्रत्येक कामाचा शेवट निकाल तुमच्या बाजूने लागण्यात होईल. एप्रिल महिना, 2026चा एप्रिल महिना पैशाच्या दृष्टीने तुम्हाला मजबूत करणारा महिना असेल. एप्रिल महिन्यामध्ये तुमचा इन्कम वाढण्याची शक्यता आहे. कोणतीही मोठी खरेदी, घर असेल, वाहन असेल, याचं प्लॅनिंग होऊ शकतं. ज्यांना व्यवसाय करायचा आहे त्यांच्यासाठी हा एप्रिल 2026 नक्कीच शुभ असणार आहे. मे थोडासा भावनिक आणि थोडा ताण देणारा ठरेल. म्हणजे कुटुंबात लहान सहान गैरसमज होतील, जोडप्यांमध्ये भावनिक चढ उतार आणि आरोग्याची काळजी मे महिन्यामध्ये जरा घ्यावी लागेल. पण जून मात्र तुम्हाला मोकळा श्वास घेऊ देईल. कामाचं प्रेशर कमी होईल, छोट्या मोठ्या सहलींचं आयोजन होईल आणि भाग्य तुम्हाला साथ देईल ती जूनमध्ये.
जुलैमध्ये प्रमोशनचे योग आहेत बरं का. ऑफिसमध्ये तुमच्या कामाची चर्चा होईल. सिनियर लोकांकडून तुम्हाला तुमच्या कामासाठी ॲप्रिसिएशन मिळेल. स्टडी करणाऱ्यांना, अभ्यास करणाऱ्यांना सुद्धा हा काळ शुभ असणार आहे. ऑगस्टमध्ये धनलाभ आहे. अचानक पैसे कुठल्याही मार्गाने, बोनस, कमिशन किंवा जुनी येणी असतील तर ती सुद्धा परत मिळू शकतात. व्यवसाय वाढेल आणि घरातही आनंदाचं वातावरण असेल. सप्टेंबर महिना तुम्हाला नवीन सुरुवात देऊन जाईल. मग जॉबमध्ये बदल असेल, प्रोजेक्टबद्दल असेल किंवा टीमबद्दल असेल, नवीन शहरात जाणं असेल, असं काहीतरी नवीन तुमच्या आयुष्यात सप्टेंबरमध्ये घडू शकतं. ऑक्टोबरमध्ये कुटुंबाच्या दृष्टीने काळ अतिशय महत्त्वाचा असणार आहे, कारण घरात शुभकार्य होऊ शकतं. विवाह ठरण्याची, साखरपुडा होण्याची किंवा त्या संदर्भात चर्चा होण्याची शक्यता आहे. एकंदरीतच कुटुंबात तुमचं महत्त्व ऑक्टोबर वाढवणार आहे. नोव्हेंबर महिन्यामध्ये तुमचं लक्ष साध्य होईल. जे काही परिश्रम तुम्ही केले त्याचं फळ मिळेल. कठीण वाटणारी समस्या सोपी होणार आहे. आर्थिक बाजूसुद्धा स्टेबल असणार आहे. डिसेंबर मात्र तुमच्या मनात समाधान देणारा असणार आहे. काम, पैसा, कुटुंब सगळंच योग्य रस्त्यावर आहे, योग्य मार्गावर आहे आणि त्यामुळे त्याचं समाधान तुम्हाला मिळणार आहे आणि येणाऱ्या पुढच्या वर्षीचं मोठं प्लॅनिंग तुम्ही डिसेंबरमध्ये करणार आहात. आता जरा सविस्तर बोलायचं झालं ना तर आर्थिक दृष्टीने मेष राशीसाठी कसं असेल बरं 2026 हे वर्ष? अर्थात उत्पन्न वाढणार आहे. तुम्ही केलेली गुंतवणूक यशस्वी होईल. कुटुंबासाठी खर्च तुम्हाला करावा लागेल, पण बचत सुद्धा 2026 मध्ये तुमची होणार आहे. प्लॉट किंवा फ्लॅट खरेदीची शक्यता आहे. व्यवसाय करणाऱ्यांना खास लाभ 2026 देणार आहे. लक्षात घ्या, मेष राशीची साडेसाती चालू आहे, त्यामुळे तुम्हाला असं वाटू शकतं की तुम्ही काय सांगताय चांगलं होणार आहे, चांगलं होणार आहे, आम्हाला काही तसा अनुभव येत नाही. तर साडेसाती चालू असल्यामुळे या प्रत्येक गोष्टी घडताना तुम्हाला थोडासा मानसिक त्रास किंवा कुठेतरी गोष्टी वेळेवर घडत नाहीये असं वाटू शकतं. म्हणूनच साडेसातीचे उपाय करणं आवश्यक आहे. मग साडेसातीसाठी काय उपाय करायचे या बाबतीत आपला एक सेपरेट व्हिडिओ आहे, तो नक्की बघा. तो तुम्ही बघालच, पण त्याआधी बोलूया की तुमचं Love लाईफ कसं असणार आहे. जर तुम्ही सिंगल असाल तर एखादी व्यक्ती तुमच्या आयुष्यात येऊ शकते 2026मध्ये. कदाचित ती ऑनलाईन किंवा प्रवासात भेटेल. खास करून 2026मधले फेब्रुवारी, एप्रिल, जुलै आणि ऑक्टोबर हे महिने तुमच्या आयुष्यामध्ये रोमॅन्स घेऊन येणारे असणार आहेत. अर्थात प्रेमजीवन खुलवणारे हे महिने असणार आहेत. जे आधीच रिलेशनशिपमध्ये आहेत त्यांना कम्युनिकेशन सुधारण्याची गरज आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाचे निर्णय तुम्ही दोघांनी एकत्र येऊन घेण्याची सुद्धा गरज आहे, नाहीतर त्यातून गैरसमज निर्माण होऊ शकतात. ज्यांचं लग्न आधीच झालेलं आहे त्यांच्या घरात एखादा आनंदाचा कार्यक्रम ठरू शकतो. तुम्हाला तुमच्या जोडीदाराची पूर्ण साथ मिळणार आहे. त्याचबरोबर संतती होण्याच्या दृष्टीने सुद्धा 2026 हा सकारात्मक आहे असं म्हणायला हरकत नाही.
एकंदरीतच घरात सध्या चालू असलेले प्रश्न 2026 तुमचे सोडवणार आहे. एखादा सण मोठ्या उत्साहात साजरा होईल, भावंडांचं सहकार्य मिळेल, आई वडिलांच्या आरोग्याकडे लक्ष देण्याची मात्र गरज आहे. विद्यार्थी वर्गाला स्पर्धा परीक्षांमध्ये 2026 यश घेऊन येणारा ठरेल. परदेशी शिक्षणासाठी जायचा विचार करत असाल तर त्यासाठी सुद्धा काळ चांगला आहे. अभ्यासात फोकस मात्र वाढवावा लागेल. मार्च, मे आणि ऑगस्ट, नोव्हेंबर विद्यार्थ्यांसाठी सर्वोत्तम महिने म्हणावे लागतील. आता जाता 2026 करिअरच्या दृष्टीने कसं असणार आहे, तर करिअरचा ग्राफ चढता असणार आहे. जानेवारी एप्रिलमध्ये बदल आणि संधी दोन्ही तुमच्या आयुष्यात येऊ शकतं. म्हणजे नवीन जॉबचा विचार तुम्ही कराल किंवा ट्रान्सफर होण्याची शक्यता आहे किंवा लीडरशिप रोल तुम्हाला मिळू शकतो. मे ऑगस्टमध्ये कामाचं प्रेशर असेल पण यशही मिळेल. जबरदस्त प्रोजेक्ट हाती येण्याची शक्यता आहे. एकंदरीतच तुम्ही मी हे करू शकतो हे दाखवण्याचा हा काळ असेल. सप्टेंबर ते डिसेंबर नक्कीच तुमच्या करिअरमध्ये स्टेबिलिटी, स्थैर्य, नाव आणि प्रतिष्ठा देऊन जाईल. प्रमोशन, इन्क्रीमेंट हे सगळं 2026 तुम्हाला देणारे, वरिष्ठांचा सपोर्ट मिळेल. प्रतिस्पर्ध्यांवर सुद्धा तुम्ही विजय मिळवाल. पण एखादी व्यक्ती तुमच्या प्रगतीच्या आड येऊ शकते किंवा तुमच्यावर जळणारी लोकं, तुमचे गुप्त शत्रू तुमच्या प्रगतीत अडथळे निर्माण करू शकतात. त्यासाठी तुम्हाला सजग राहण्याची गरज आहे. मंडळी, मी मघाशी म्हटलं तसं साडेसाती चालू आहे, त्यामुळे तुम्हाला काही अडचणी येत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनात निगेटिव्ह विचार येणं हे साडेसातीमुळं घडत असतं आणि त्यावर उपाय म्हणजे काय, तर तुम्ही सकारात्मक पुस्तकं वाचा, सकारात्मक मोटिवेशनल व्हिडिओ बघा, प्रेरणादायी व्हिडिओ बघा, संतांची चरित्र वाचा, त्यातून तुम्हाला धैर्य येईल, सकारात्मक विचार येतील आणि जे काम तुम्ही करत आहात त्यामध्ये तुम्हाला यश मिळण्यासाठी तुमचं मनोबल वाढेल.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.